राज्य शासनानं प्रत्येक तालुक्यात बाजार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. बाजार समिती नसलेल्या राज्यातील 65 तालुक्यांना त्याचा लाभ होणार आहे. त्यातून शेतीमालाच्या वाहतुकीच्या खर्चात बचत होईल. शिवाय हमाल, तोलाईदार, दिवाणजी, सफाई कामगार यांना काम मिळेल. मात्र दुसऱ्या बाजूला खरेदीदार ग्राहक विभागल्यामुळे शेतीमालाच्या दरावर परिणाम होण्याची भीती आहे. राज्यात सध्या 305 बाजार समिती आणि 625 उपबाजार आहेत. राज्य शासनानं आता प्रत्येक तालुक्यात बाजार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार राज्यातील 65 तालुक्यांना आता नवीन बाजार समिती मिळणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री बाजार समिती योजनेतून आवश्यक जमीन उपलब्ध करून दिली जाणार आहे. Kolhapur जिल्ह्यात सध्या 4 बाजार समिती आहेत. 6.5 तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणारी Kolhapur बाजार समिती, 3.5 तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणारी गडहिंग्लज बाजार समिती, याशिवाय वडगाव आणि जयसिंगपूर इथं बाजार समिती आहे. नव्या धोरणानुसार panhala, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, कागल आणि शाहूवाडी या तालुक्यात आता बाजार समिती स्थापन होतील. शिरोळसाठी जयसिंगपूर तर हातकणंगलेसाठी वडगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या अस्तित्वात आहेच. बाजार समितीची संख्या वाढल्यामुळे राजकीय नेत्यांची सोय होईल, तर तालुका स्तरावर बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे शेतीमालाच्या वाहतुकीच्या खर्चात बचत होईल. शिवाय वाहतुकीवेळी शेतीमाल खराब होण्याचं प्रमाण कमी होईल. दुसरीकडे माथाडी कामगार, दिवाणजी, सफाई कामगार, वाराई कामगार यांच्या हाताला काम मिळेल. शिवाय स्थानिक स्तरावर अडते आणि व्यापारी सुद्धा तयार होतील. मात्र बाजार समित्यांची संख्या वाढल्यामुळे शेतीमाल खरेदी करणारे विभागले जातील. त्यामुळे स्पर्धात्मक बोलीतील चुरस कमी होऊन शेतीमालाच्या दरावर परिणाम होण्याची भीती आहे.